मॅडम, तुम्ही लीच थेरपीबद्दल बोललात, तर ही थेरपी काय असते आणि त्याचा पाठीच्या मणक्यांच्या विकारांना कसा उपयोग होतो?
हां, तर leech therapy म्हणजे बेसिकली जळू असतात, जलोका. या आपण पेशंटमध्ये यूज करतो जिथे इन्फ्लमेशन असतं शरीरामध्ये. आता पाठीच्या विकारांमध्ये आपण बघितलं तर तिकडे जर इन्फ्लमेशन असेल तर तिथे नक्कीच अशुद्ध रक्त जमा झालेलं असतं. तर तिकडे आपण जलोका म्हणजेच लीच लावतो. एका जागेवरती आपण 2 ते 3 अशा जळू लावतो. त्या काय करतात तर अशुद्ध रक्त असते ते खेचून घेतात. ही पेनफुल प्रोसिजर नाहीये, त्यामुळे घाबरण्याचं काहीच कारण नसतं. तर आपण तिथे जळू लावून बेसिकली अशुद्ध रक्त बाहेर काढतो. जिथे पण शरीरामध्ये किंवा बॉडीमध्ये इन्फ्लमेशन आहे, तिथे इम्प्युअर ब्लड आहे आणि ते बाहेर काढण्याचं काम लीचेस करतात. तर एक खूपच छान असं इन्स्टंट पेन रिलीफ म्हणा किंवा इन्फ्लमेशन कमी होणारं अशी ही थेरपी आहे. जलोकाची एक केस सांगते तुम्हाला. एक 40 वर्षाचे पेशंट होते आपले, ते स्पोर्ट्स पर्सन होते आणि त्यामुळे त्यांचा पाठीच्या मणक्याचा वापर तर नक्कीच जास्त होत होता आणि त्यांना पेन स्टार्ट झालेलं. आपण MRI जे काही इन्व्हेस्टिगेशन असतात ते केले, त्याच्यामध्ये आपल्याला हर्निएटेड डिस्क असं दिसून आलेलं आणि थोडं इन्फ्लमेशन सुद्धा दिसत होतं. तर आपण त्यांना जलोका ही ट्रीटमेंट केली. ह्याच्यात 3 ते 4 सेटिंग त्यांनी घेतल्या, सोबत आयुर्वेदिक औषधं घेतली आणि त्यांना खूप छान असा रिलीफ एक महिन्याभरात आला आणि काही दिवसांनी आपण रिपोर्ट केले तर ते नॉर्मल होते.
अरे वा.